राष्ट्रवादीचे नेते nawab malik यांना तातडीनं दिलासा द्यायला हायकोर्टानं नकार दिलाय. nawab malik यांनी जामिनासाठी सुप्रीम कोर्टात जावं असं हायकोर्टाचं म्हणणं आहे. वैद्यकीय कारणांसाठी nawab malik यांना जामीन देण्यात आलेला होता आणि त्याची मुदत येत्या 11 जानेवारीला संपते. त्यामुळे जामिनाच्या मुदतवाढीसाठी मलिक पुन्हा हायकोर्टात गेलेले होते. या प्रकरणाची पुढची सुनावणी आता 15 जानेवारीला होणार आहे. nawab malik यांचं नेमकं प्रकरण काय आहे ते देखील आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. ईडीने 23 फेब्रुवारी 2022ला nawab malik यांना अटक केली. बॉम्बस्फोटातील आरोपीची जमीन सरकार दरबारी जमा होणं आवश्यक होतं. यातील एक आरोपी दाऊदची बहीण हसीना पारकरचा अंगरक्षक होता. त्यानंतर nawab malik यांची जामिनावरती सुटका झाली. कुर्ल्यातील LBS या मार्गावरील भूखंड अत्यल्प दरात खरेदी केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. देवेंद्र फडणवीस यांनी तक्रार करून कारवाईची मागणी केली होती. मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपीकडून भूखंड खरेदी केल्याचा आरोप आहे. मलिकांचा जामीन 11 जानेवारीला संपणार आहे. जमीन खरेदी करून मलिकांनी गुन्हेगारांचा भूखंड वाचवल्याचा आरोप आहे.